संगमनेर तालुक्यातील देवकवठे गावचे भूषण व महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांचे अतिशय विश्वासू श्यामप्रो संस्थेचे व्हाईस चेअरमन इंजिनियर सुभाषराव लक्ष्मण सांगळे यांची युवक काँग्रेसच्या अहमदनगर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री तसेच राष्ट्रीय काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सतीशदादा तांबे, युवक काँग्रेसच्या संगमनेर तालुका अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे व विविध मान्यवरांकडून एस एल सांगळे कंस्ट्रक्शनचे सर्वेसर्वा इंजिनियर सुभाषराव लक्ष्मण सांगळे यांची युवक काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन व कौतुक करण्यात आले आहे असून त्यांचे लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात तसेच आमदार सतीशदादा तांबे यांच्याकडून सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी काँग्रेसचे विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. इंजिनियर सुभाषराव लक्ष्मण सांगळे यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.